ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणच्या रोडवरील पिसवली येथे सापडलेल्या निवडणूक ओळखपत्रांची चौकशी करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाने केली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मानपाडा पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. तर झालेली लोकसभा निवडणूक रद्द करावी व पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवार वैशाली दरेकर यांनी केली आहे. यावेळी शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ, धनंजय बोडारे, जि-, महिला जिल्हा संघटिका वैशाली दरेकर राणे, माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण, कल्याण पूर्व शहर प्रमुख शरद पाटील, डोंबिवली पूर्व शहर प्रमुख अभिजित सावंत, हेमंत चौधरी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. दोन दिवसांपूर्वी मध्यरात्रीची पिसवली गेटजवळ मोठ्या प्रमाणात मतदार ओळखपत्र रस्त्यावर सापडली होती. अनोळखी व्यक्ती एक गोणी भरून मतदान ओळखपत्र टाकून पसार झाला होता, तर दुसऱ्या अनोळख्या व्यक्तीने मतदान ओळखपत्र त्या ठिकाणाहून गायब केल्याचा प्रकार घडला होता. मोठ्या प्रमाणात मतदान ओळखपत्र भर रस्त्यात आणून टाकल्यामुळे परिसरामध्ये गोंधळ उडाला होता. या प्रकाराची गंभीर दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज मानपाडा पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. दोन दिवसांपूर्वी पिसवली गावाच्या प्रवेशद्वारापाशी निवडणूक ओळखपत्रे सापडली आहेत. ओळखपत्रे खरी आहेत की बनावट याबाबत चौकशी व्हावी. या ओळखपत्रातील व्यक्ती या परिसरात किंवा आजूबाजूच्या परिसरात आहेत का याची चौकशी व्हावी. ओळखपत्रातील व्यक्तींनी मतदान केलंय का याबाबत विचारणा व्हावी. केले असल्यास कोणते ओळखपत्र त्यांनी वापरलंय. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ओळखपत्रांखेरीज अजूनही ओळखपत्रे या कल्याण लोकसभेमध्ये असू शकतात, तर या सापडलेल्या ओळखपत्रांबाबत सखोल तसेच प्रामाणिकपणे चौकशी व्हावी व संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तर आता साडेसातशे ते एक हजार वोटर I D सापडले आहेत. आणखी किती वोटर I D बनवले असतील हा संशोधनाचा विषय असून दोन हजार चोवीसची झालेली ही कल्याण लोकसभा निवडणूक संशयाच्या फेऱ्यात असून या प्रकरणाची सखोल चौकशी करत ठोस कारवाई करावी. अशा प्रकारे खोटे ओळखपत्र बनवले गेले असेल तर ही निवडणूक रद्द करावी व पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी ठाकरे गटाच्या महिला जिल्हा संघटिका तथा महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवार वैशाली दरेकर राणे यांनी केली आहे.
नाही, निवेदन याच्यासाठी देतोय की बोगस किंवा खरी जी काय आहेत ती ओळखपत्र म्हणजे निवडणूक फो वोटर I D आपल्याला सापडलेले आहेत पिसवली ते. आता त्याची संख्या हजाराच्या घरामध्ये आहे, परंतु असे किती वोटर I D त्यांनी अख्ख्या मतदारसंघामध्ये बनवले असतील हा एक वेगळा संशोधनाचा विषय असेल. कारण ज्या प्रकारे मतदान झालेलं आहे ते बघता मग आता ही निवडणूक आहे ती पूर्णपणे संशयाच्या घेऱ्यामध्ये आलेली आहे. आमची सगळ्यांची अशी मागणी असेल शिवसेनेतर्फे की जर ही अशी ओळखपत्र जर बनवली गेली असेल आणि ते तसे जर गुन्हेगार सापडत असतील तर ही निवडणूक रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा फ्रेशपणे निवडणूक घेण्यात यावी, कारण इथून जिंकून गेलेले जे खासदार आहेत ते या बनावट वोटर I डीने जिंकून गेलेले असतील अशी आम्हाला दाट शक्यता वाटते आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर एका ठिकाणी सातशे वीस किंवा हजारच्या घरात सापडलेत तर अशी मतदारसंघामध्ये किती ठिकाणी बनवले गेले असतील, आणि जर असे बनवले गेले असेल तर त्याच आधारे यांना कशावरनं मतं जास्त झाले नाहीत, मतदान जा-, जास्त झालेलं नाही आहे, तर हे इथे शंका घेण्याला वाव आहे. आणि मला असं वाटतं की याचं गांभीर्याने याची दखल निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी आणि निष्पक्षपातीपणे यांनी हा कारभार करावा आणि शोध घ्यावा. आणि जर खरोखर हे बनावट असतील आणि जर मतदान या वोटर I डीने झालं असेल या लोकांचं, तर निवडणूक रद्द करण्यात यावी अशी आमची सगळ्यांचीच मागणी असेल.
सर्वांना माहिती आहे, बातम्या आल्या, तुम्ही लोकांनीच बातम्या दिल्या आहेत. परवाच पिसवली या गावामध्ये जवळपास एक गोणीभर निवडणूक आयोगामार्फत दिले दे, देण्यात आलेले वोटर I D या ठिकाणी रस्त्यावर पडलेले आहेत आणि ते लोकांनी पोलिसांच्या नजरेत आणून दिल्यानंतर आज ते जमा केलेले आहेत. अशा पद्धतीनं हे निवडणूक आयोग किंवा निवडणूक यंत्रणा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये काम करते. सर्व देशामध्ये निवडणूक आयोगावर संशयास्पद वातावरण असताना किंवा त्यांच्यावर गंभीर आरोप असताना वोटर I D म्हणजे मतदार ओळखपत्र ज्या आधारे या देशाचा पंतप्रधान निवडला जातो, या राज्याचा मुख्यमंत्री निवडला जातो, सर्वसामान्य एक महापौर असतील त्या वोटिंग I I डीच्या मार मार्फतच आणि असे गोणीभर इथं पडतात. आमचं ठाम मत आहे, आम्ही सर्व जिल्हाप्रमुख सदानंद थरवळजी, उमेदवार वैशालीताई दरेकर आणि सर्व शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाऱ्यांची भेट घेतली. ही पोलीस यंत्रणेचं त्यांचंच काम आहे. जसं निवडणूक यंत्रणा तशी पोलीस यंत्रणा या दोघांच्या माध्यमातून इथं पारदर्शक निवड निवडणूक होते किंवा निर्भयपणे निवडणूक होते. पण या आमचं ठाम मत आहे की या निवडणुकीमध्ये या बोगस आधार कार्ड असतील याचा वापर केला गेलेला आहे निवडणुकीमध्ये, त्या आधारे मतदान झालेलं आहे आणि असं असेल तर ते चुकीचं आहे, त्याचा गैरवापर केलेला आहे. तर हे पोलिसांनी आणि महसूल अधिकारी किंवा आर ओंनी हे सिद्ध करावं, ते बोगस होते की खरे होते. खरे असतील तर ते रस्त्यावर कसे पडले, संबंधित अधिकारी कोण असतील, कर्मचारी असतील, बी एल ओ असतील, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. जे बोगस असतील तर ते कोणी तयार केले त्याचा मागमूस काढा, त्याचा पुरावा घ्या, तसा तपास करा, संबंधितावर गुन्हे करा. खरे असतील तर ते रस्त्यावर कसे पडले, लोकांपर्यंत का पोचले नाही, त्यामुळे लोक मतदार वंचित झाले, कारण I D नसल्याशिवाय असल्याशिवाय तिथं मतदान करता येत नाही. त्यामुळे एवढ्या लोकांना जर खरे असतील तर एवढ्या लोकांना मतदानापासून वंचित ठेवलेले असा आमचा ठाम आरोप आहे. तर याचा परिणाम पुढच्या सगळ्या निवडणुकीवर होणार आहे. जर पोलीस यंत्रणेने आत्ताच सतर्कता दाखवली, संबंधित निवडणूक आयोगाने अगदी हे दाखवलं जबाबदारी, यापुढे असे प्रकार होणार नाहीत. जर यामध्ये आमचं समाधान नाही झालं तर शिवसेनेतर्फे याचं मोठं आंदोलन आम्ही करू, असा इशारा आम्ही दोन्ही प्रशासनाला देतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.